नमः पार्वती पतये. ज्योतिबाच्या नावानं आपल्या धर्मसंस्कृतीने आपल्याला बारा ज्योतिर्लिंग दाखवलेली आहे. त्या बारा बारा ज्योतिर्लिंगामधलं एक ज्योतिर्लिंग जे केदारेश्वर म्हणून आहे, ते इतक्या लांब सगळ्यांना जाणं शक्य होणार नाही, म्हणून त्यांनी केदारेश्वरांनी या भागामध्ये अवतार घेतलेला आहे. म्हणून एक असं उक्ती आहे, जय केदारा भक्तोद्धारा दक्षिण देशी शिव अवतारा. महादेवाचा अवतार असणाऱ्या या दिवशी दक्षिण देशामध्ये, म्हणजे भारत आपल्या भारताच्या उत्तर आणि दक्षिण भाग केले की दक्षिण भागामध्ये तिथे अवतार घेतलेला आहे, तो म्हणजे ज्योतिबा आहे. या ज्योतिबाचं आपण सगळे भक्त आहातच. ही जी भक्ती आहे ही भक्ती अखंडितपणानं व्हायला पाहिजे. ती कशी करायची तर त्याच्यासाठी असं सांगितलेलं आहे की त्याला रोजच्या रोज दर्शन घेणं हे अगदी महत्त्वाचं भक्ती भक्तीमध्ये लक्षण आहे. आंघोळ, त्याच्यानंतर देवाला नैवेद्य हे व्हायलाच पाहिजे. मंदिराचा उपयोग बाकी गप्पा गोष्टीसाठी न करता काय करायला पाहिजे, भजन कीर्तन पूजन कथा म्हणून मंदिराचा उपयोग व्हायला पाहिजे.
नामस्मरण.
आता या ठिकाणी आपण मूर्ती आणि कळसही बसवलेला आहे. कळस बसवला कशासाठी? पूर्ण तो मंदिराला येण्यासाठी कळसाची योजना केलेली आहे. हा कळस जोपर्यंत बसत नाही तोपर्यंत मंदिर पूर्ण झालं असं म्हणता येत नाही. मंदिर का बांधावं? मंदिर बांधण्याचा म्हणजे उद्देश आहे, आता आपण जो नवनाचा श्लोक घेतला त्या श्लोकात आपण म्हटलेलं आहे की आपल्या हातून दिवस रात्र अखंडितपणानं पाप घडत असतं. आम्ही चांगलं केलं तरी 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 सुद्धा त्याला पापाची झालर लागलेली असते. मग हे जे आहे हे घालवण्यासाठी, पाप घालवण्यासाठी काय करायचं? एक आपल्याला तुकोबारायांनी चांगला मार्ग दाखवलेला आहे, पण तो सगळ्यांना झेपणारा नाही आहे. महाराज म्हणाले की निंदकाचे घर असावे शेजारी, दुसऱ्याकडे करून घ्या पण असं जर झालं तो निंदक काढून घेत असतो.
असावे शेजारी.
म्हणजे सगळ्यांना शक्य आहे का?
नाही.
आपण आरे म्हणले म्हणजे निंदा सोडण्याची ताकद आपल्या प्रत्येक जणांना करतो. मग असं असताना पाप घालवायचं कसं? विधी करावी. पहिल्यांदा क्रम देतात मंदिर आहे त्या जुन्या जीर्णोद्धार करा. नंतर दुसऱ्यांदा मग आता सगळ्या मंदिराचे जीर्णोद्धार तर त्यावेळेला नवीन मंदिराची स्थापना करावी असं धर्मशास्त्राने आपल्याला सांगितलं. मंदिराचा कळस एवढा देवता जी आहे त्या देवतेला सगुण साकार असल्यामुळं त्या देवतेला अवयव आहे, पण कळसाला अवयव आहेत का? पण आता जर तुम्ही विधी बघितला असेल तर त्यात लक्षात जे खालच्या देवतेचे विधी आहेत ते वरच्या कळसाचे विधी केले जातात. अधिष्ठान वरच्या कळसामध्ये बसवल्या म्हणून आपण आपल्याला मंदिरामध्ये जायचं नसतं. म्हणजे दुःखद घटना घडली किंवा अखंड बाळ जन्माला आला तर आपण दहा दिवसांनी पाळणं आणि करत नसाल तर ती केली पाहिजे. दहा दिवसांनी पाळणं केल्यानंतर काय केलं पाहिजे? तर त्यावेळेला देवताचं दर्शन म्हणून कळसाचं दर्शन मंदिराच्या बाहेरून घेतलं पाहिजे. त्यावेळेला आपल्याला दर्शन घेतल्यानंतर मिळतं तेच कळसाचं. आता आम्ही इथं आम्ही बघितलं, इथे दहा बारा जण या इकडे. मग प्रश्न येईल तर हे त्यांनी काहीतरी देणगी दिली म्हणून त्यांना आहे असं मला. मग आम्हाला पुण्य मिळणार नाही का? फक्त या लोकांना का? नाही, धर्म असा दुष्ट नाही. करता कारयता अनुमोदका सर्वे सम करणारा, प्रेरणा देणारा आणि त्याला अनुमोदन सगळे एकाच फळाचे अधिकारी राहतात. ते एकाला एक एकाला एक असं कमी जास्त फळ धर्माला केलेलं नाही. हे विशेष आहे, हे लक्षात घ्या. आपण इथनं पुढं घरात किंवा बाहेर कुठेही देवत असताना नैवेद्य दाखवा. या देवा हे अन्न नैवेद्यानंतर ते प्रसाद रूपानं तयार होतं आणि प्रसाद झाला तर प्रसाद अशी आपली धर्माचे आपण सगळेजण अनुयायी होऊया. अनुयायी आहे पण प्रत्यक्ष कृतीनं सुद्धा अनुयायी व्हायला पाहिजे. ते भाव प्रार्थना करूया आणि इथं आपण थांबूया.
शंकराचार्य आले आणि आले आणि इथं आले, आपल्याला वेळ दिला आणि
मार्गदर्शन केलं.
आपलं कार्य हे पवित्र करण्यास त्यांनी मदत केली, आपल्याला बहुमूल्य असं सहकार्य दिलं, त्यांचा बहुमूल्य वेळ दिला, त्याबद्दल कृतज्ञता म्हणून आमच्या गावच्या वतीनं थोडीशी छोटीशी भेट आम्ही अरुण बापू आणि संतोष साळुंखे यांच्या वतीनं आम्ही समर्पित करत आहोत. ती आता स्वीकार करावा ही विनंती.
ज्योतिबाच्या नावानं.
जगद्गुरु शंकराचार्य महाराज की जय. जगद्गुरु शंकराचार्य महाराज की जय.